आता बघा, माणूस जर बिगर चप्पलचा चालला तर त्याला फोड येतो. काय येतो? फोड येतो. फोर व्हीलर गाडीचे 2 वर्ष टायर 3 वर्ष नाही बदलले, सतत चालू असली तर टायर सुद्धा उगाळतात. मग हा रस्ता काय आहे? हा रस्ता जी आहे पाऊस झाल्यानंतर फुगतो. व्यवहार तेवढी रहदारी तेवढी सुरू आहे. हे पाण्याचं रस्ता रहदारी जी ती घटणारी वस्तू ही काय आहे? घटणारी वस्तू ही. ती डागडुगी खड्डे वगैरे पडणारच ना. मग आता नगरपालिकेचं इलेक्शन झालेलं नव्हतं, आत्तामध्ये खंड पडला होता म्हणून खड्डे झाले.
तुमचं स्वागत आहे. काय काय सांगालच्या खास एपिसोडमध्ये.
शिवसेनेतर्फे आमचे महाराजांचं पॅनल उभं राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये नगरपालिकेचा विषय आहे. नगराध्यक्ष पदाला अनिकेत राजे त्यांचे सर्व सहकारी नगरसेवक हे उभं राहिलेले आहेत आणि आम्ही त्यांच्या सर्व ह्या लघु व्यावसायिक संघटनेतर्फे, ही संघटना आम्ही जास्त मानत नाही, पण आम्ही जी हितचिंतक जी संबंधित आमचे सगळ्यांचे राजेनिष्ठवंत जी प्रेम करणारे लोक आहेत, राजे निष्ठावंत सगळे जे लोक प्रेम करणारे आहेत, त्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हार घालून आम्ही सर्वांच्या लोकांच्या मध्ये जाऊन पॉम्पलेट वगैरे वाटणार आहे आणि रामराजेंसाठी, आपलं अनिकेत राजेंसाठी आणि त्यांच्या उमेदवारांसाठी मतदान मागणार. काय आहेत? राजे आहेत ते पुण्याला जाणं येणं नाही. त्यांचे वडील खंबीर होते नेतृत्व करायला, त्यांचे चुलते दोन्ही खंबीर होते, म्हणून ते पुढचं शिक्षण घेत होते. काय करत होते ते? आत्ता सध्या सगळं लॉ कॉलेज आणि सुप्रीम कोर्टापर्यंत त्यांचं प्रॅक्टिस चाललेलं आहे वकील क्षेत्रातलं. आता त्यांचं शिक्षण सगळं पूर्ण झाले आणि उद्योगधंद्यामध्ये त्यांना इथं फलटण शहरामध्ये चांगल्या कंपनी वगैरे सगळ्या नौजवानांना काम मिळण्याकरता यांच्याकरता ते फार शिक्षण घेत होते. आता त्यांच्या माध्यमातून मोठ्या कंपनी वगैरे सगळे येणार आहे. आता बघा, माणूस जर बिगर चप्पलचा चालला तर त्याला फोड येतो. काय येतो? फोड येतो. फोर व्हीलर गाडीचे 2 वर्ष टायर 3 वर्ष नाही बदलले, सतत चालू असली तर टायर सुद्धा उगाळतात. मग हा रस्ता काय आहे? हा रस्ता जी आहे पाऊस झाल्यानंतर फुगतो. व्यवहार तेवढी रहदारी तेवढी सुरू आहे. हे पाण्याचं रस्ता रहदारी जी ती घटणारी वस्तू ही काय आहे? घटणारी वस्तू ही. ती डागडुगी खड्डे वगैरे पडणारच ना. मग आता नगरपालिकेचं इलेक्शन झालेलं नव्हतं, आत्तामध्ये खंड पडला होता म्हणून खड्डे झाले. पवार साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली रामराजे नाईक निंबाळकर काम करत होते आणि त्यांनी अपक्ष ज्यावेळेस निवडून आले ती 20 आमदार त्यांनी अपक्ष एकत्र केले ते, त्यावेळेस त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिलेला होता. काय दिलेला होता? पाठिंबा देऊन त्यांच्या माध्यमातून त्यांनी कॅनेलचे वगैरे भरपूर कामं करून घेतली होती. आणि त्यानंतर पवार साहेबांच्या पक्षात ती गेले, म्हणजे पवार साहेबांचा पक्ष आला, राष्ट्रवादी महाराष्ट्रामध्ये आला, त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलं. मंत्री म्हणून महाराज पवार साहेबांनी त्यांना संधी दिल्या दोन ते चार पाच वेळा, त्यातनं भरपूर विकास झालेला आहे. अजितदादांनी त्यांना तिकिटाचं सांगितलं होतं आणि राजे इमानदार असतात, राजे गद्दार नाहीत, काय नाहीत, गद्दार नाही. तर पवार साहेबाची आणि दादांची थोडी लांबलूक झाली, काय झाली, लांबलूक झाली. आणि ज्या पहिले जे खासदारकीचं इलेक्शन झालं त्यात पवार साहेबांना राजे यांनी शब्द दिलता की साहेब आम्ही तुमच्या बरोबर आहे, काय आहे, त्यामुळे राजाला शब्द बदलता येत नाही. आणि आजी दादाबरोबर जरी असली ती एका काठी जर पाण्यात मारली तर दोन होणार आहे का? पवार साहेबाला सोडून दादांना सोडून ती गेलेलेच नाही पहिल्यापासून. परंतु दादांच्या काय डोक्यामध्ये असेल, काय वेगळं चांगलं असेल त्यांच्या डोक्यात, तर महाराजांना त्यांनी संजीवाला रघुनाथ राजांना स्वीकारलेलं आहे असं मला वाटतं. पण राजे जे आहेत, राजे कोणाबरोबरही करत नाहीत. आता वरच्या लेवलला त्यांचं काय झालं दादांचं यांचं, तर ते जे काय गेलं नाही. पण जी म्हणतात हे ह्या गटात पलटी केली ते आपण नाही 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 नाही, पहिले शिवसेनेला पाठिंबा दिलेला होता मनोहर जोशींच्या काळात, काय झालं, आणि आत्ताही शिवसेना आलेली आहे. राहिला अनिकेत बाबाला जे राजांना जे म्हणतात ना की ह्याच्या सगळ्यात तुम्हाला सांगा, आता ऑस्ट्रेलियाला ह्याला त्याला उद्योगधंदा शिकवायला मोठमोठे लोक पुढे लोक पाठवतात ना मुलाला, मग ती काय राजकारणात लगेच येतात काय? येतात का लगेच? मग तसे अनिकेत राजांना जेव्हा त्यांच्या वडिलांच्या आता वय होत चाललं, संजोबा जवानात रघुनाथ राजे जवळ आहेत, आता तिघं भाऊ त्यांची मुलं पुढे आली ना आता, तर त्यांनी आधी जनतेसाठी काय काम करायचं म्हणून शिक्षण घेतलं. काय केलं? शिक्षण घेतलं सगळं. आणि कंपन्या मोठमोठ्या चालल्या त्याचं शिक्षण घेतलं त्यांनी. मग नगरसेवक त्यांच्या पैसे काय आहे पद? त्यांचे वडीलच मंत्री, त्यांची सगळी सत्ता त्यांची. तर ती हे जे काय गोष्टी आहेत ते सगळ्या झालेल्या आहेत. आम्हाला असं वाटतंय. हा.
ते तुम्हाला म्हणायचंय की नगराध्यक्ष अनिकेत राजे येतील?
अहो, मग आता ही जनसंपर्क बघा, हे आता ही जनता दाखवून देईल ना.
येतील.
हा, देईल दाखवून.